हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे ना पाणीपुरीचा बेत आहे. इथे आल्यापासून आहे ना बाहेर अशी पाणीपुरी खाल्लीच नाही आहे, कारण काय माहिती ते हात बघितले ना की ते बाहेर खावंसं नाही वाटत. आणि जेव्हा मॉलमध्ये वगैरे गेल्यानंतर तिथे जी पाणीपुरीची टेस्ट असते ना ती तशी येत नाही, पाणीपुरी खाल्ल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे जेव्हा पण पाणीपुरी खायची इच्छा होते ना तेव्हा घरीच बनवते. तर मी इथे आहे ना पुदिना सकाळीच निवडून ठेवला होता आणि जेवढा मी पुदिना घेते ना तेवढीच कोथिंबीर घेते. तर बरोबर एका वाटीच्या प्रमाणामध्येच मी घेतलेलं आहे. आणि मिरची आणि आलं टाकून घेते. आणि जे काही मसाले लागतात ना, म्हणजे पाणीपुरीचं तर तुम्हाला सगळ्यांना रेसिपी माहितीच असेल. तर मागच्या वेळेस पाणीपुरीचा मसाला आणला होता ना तेव्हा फक्त ही एकच बरणी होती रिकामी, तर म्हटलं याच्यात ठेवावं. आणि घाईघाईत ना स्टिकर चिटकवायला वेळ नव्हता, तर असंच ते त्याचं जे लेबल आहे ना ते त्याच्यामध्येच टाकून ठेवलं, म्हणजे ऐन टायमाला गोंधळ नको. तर हे आता असंच ठेवून देते. तर तुम्हाला माहितीच आहे की मसाले जे काही आहेत ते मी छोट्या छोट्या बरण्यांमध्ये स्टोअर केलेले आहेत, कारण एकदा मसाल्याचं पॅकेट फोडलं ना की त्याचा सगळा वास निघून जातो. तर मी प्रेफर करते की लगेच तो बरणींमध्ये स्टोअर करावा. एखादं पॅकेट आपलं जर म्हणजे तेव्हाचं तेव्हा वापरत असेल तर तेव्हा मी बरण्यांमध्ये नाही स्टोअर करत, असंच पॅकेट्स ठेवून देते. पण जे मसाले असे खूप दिवस राहणार असतील ना तर ते तर मी बरण्यांमध्येच ठेवून देते. तर इथे आहे ना चिंचेचं जे पाणी आहे ना ते म्हणजे माझ्या सासूबाईंनीच मला बनवून दिलं होतं. तर ते पाणी तर ऑलरेडी असतं, त्याच्यामुळे जेव्हा पण पाणीपुरी बनवायची असते ना तेव्हा फक्त पुदिन्याची चटणी बनवायला लागते, बाकी सगळं जे आहे ना ते इझिली माझं होऊन जातं. आणि आरुषला पाणीपुरी आहे ना खूप आवडते, तर त्याच्यासाठी तर मी बनवतेच. पुण्यामध्ये आहेत ना घराच्या मागे एक स्टॉल होता, तर ते भैया आहेत ना ते म्हणजे दरवेळेस आम्हाला पाणीपुरी खायची असेल तर आम्ही त्यांच्याकडेच जायचो. तर एवढंच आहे की पुण्यामध्ये जशी पाणीपुरी मिळते ना तशी मला इथे काय मिळालेली नाही आहे, कारण आपल्या इथे जसे आंबट आणि गोड जी चटणी आहे ती आणि तिखट चटणी पुदिन्याची अशी सेपरेटली इथे मी कधी बघितलेलीच नाही आहे. आणि जी चटणी देतात ना ती पण एवढी काय खूप खास नाही लागत. तर असो, माझं पाणीपुरीचं सगळं काही झालेलं आहे. तर याच्यामध्ये ना मी थोडंसं पुदिन्याचं जे पाणी आहे ना ते घालते, त्याच्याने आहे ना आपलं जे स्टफिंग आहे ना ह्याला खूप छान चव येते. आणि त्याच्यानंतर आहे ना मला माझा जो टी व्ही रूम आहे ना तिथे काही चेंजेस करायचे होते, बरेच चेंजेस करणार आहेत मी.
तर गादी आहे ना, आता माझा काढायचा विचार होता, तर म्हटलं सोफा ऑलरेडी तुम्हाला माहितीच आहे की माझा तीन सेटमधला सोफा आहे. तर आत्ता इथे मला खूप कामी आलेला आहे तीन सेटचा सोफा. माझं आधीचं घर खूप छोटं होतं, त्यामुळे जो काउच होता तो आरुषच्या रूममध्ये होता, पण आत्ता त्याला इथे एकदम परफेक्ट अशी जागा मिळालेली आहे. तर ते थोडेफार चेंजेस केल्यानंतर पण ना टी व्ही रूमचं पूर्ण लुक बदलून गेलेलं आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत लवकरात लवकर व्हिडिओ शेअर करायची होती. तर घरामध्ये आहेत ना असे छोटे मोठे चेंजेस केले ना तर बघा घराचा पूर्ण लुक बदलून जातो आणि घरात आहे ना शांत रिफ्रेशिंग वाटतं. तर असे चेंजेस आहेत ना मी पहिल्यापासून करायचे. म्हणजे जर बेड असा वेगळ्या वेगळ्या डायरेक्शनने ठेवला ना तरी देखील ना आपल्या बेडरूमचा लुक चेंज होतो. तसंच आपण सोफा वगैरे देखील वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ठेवला ना की त्याचा देखील लुक चेंज होऊन जातो, जागेचा लुक चेंज होऊन जातो. तर असे चेंजेस मी बरेच करते. त्याच्या आधी आहेत ना ते इथे आम्ही पाणीपुरी पहिले खाऊन घेतो. तर नाही ना तुम्हाला आधीच सांगितलं की स्पृहाला पण ना सगळ्यांसोबत बसून खायचं असतं, तर तिला तिची सेपरेट प्लेट पाहिजे असते. आरुष जसं खात असतो ना तसं तिला पाहिजे असतं. तर ती देखील बघा शेजारी आहे ना, पहिल्या टेबलवरती सगळं जेवण आलं ना की तुम्हाला दिसेल आता ती शेजारी पहिले तिला टेबलवरती येऊन बसायचं असतं, बाकीचे तुम्ही काय करायचं ते करा. आरुष आला की हिला देखील लगेच बसायचं असतं. तर इथे लिव्हिंग रूममध्ये दोन सेट जे आहेत ना सोफाचे ते ठेवलेले आहेत आणि काउच मी टी व्ही रूममध्ये ऑलरेडी ठेवलेला आहे. तर यामधला आहे ना एक मोठा आणि एक छोटा आहे, तर त्यामधला कोणता मी टी व्ही रूममध्ये शिफ्ट करावा तो विचार करत होते. आणि टिपॉय जो आहे ना तो देखील मी विचार करत होते की टी व्ही रूममध्ये, पण म्हटलं मग जागा जी आहे ना ती पूर्ण अशी म्हणजे असं पूर्ण भरल्या भरल्यासारखं होईल आणि मग मुलांना खेळायला कुठे जागा राहणार नाही आणि जनरली मुलं टी व्ही रूममध्येच जास्त वेळ असतात. तर मग मी विचार केला की टिपॉय घेऊन जायचा की नाही, तर म्हटलं बघूया नंतर, पहिले सोफा घ्यायचा विचार केला. तर सोफ्यामध्ये जो मोठा जो सोफा आहे ना तो मी लिव्हिंग रूममध्येच ठेवला आणि जो छोटा दिसतोय ना तो मी म्हटलं टी व्ही रूममध्ये शिफ्ट करावा. तर हे चेंजेस केल्यानंतर कसं दिसतंय ते बघून मग बाकीचे जे काही चेंजेस आहेत ते करेन. तर इथे आहे ना जो माझा लिव्हिंग रूम आहे ना तो मला छोटा वाटतोय टी व्ही रूमपेक्षा. तर मे बी आहे ना हे जे पार्टिशन आहे ना हे थोडंसं असं त्याच्यामुळे मे बी असेल, पण माहिती नाही, पण ठीक आहे. तर आता मी हा पहिले तिथे टी व्ही रूममध्ये लावून बघते, त्याच्यानंतरच कळेल की काय छोटं आहे. कारण सोफा आहे ना असं दिसताना आपल्याला वाटतं पण ते भरपूर जागा घेतं. तर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल ना तर मी आहे ना आपण जिथे जास्त वेळ बसतो, जिथे टाईम जास्त स्पेंड करतो ना तिथे मी सगळे लाईव्ह प्लांट्स ठेवलेत. आणि लिव्हिंग रूममध्ये जर तुम्ही बघितलं ना तर ऑलमोस्ट माझे सगळे फेक प्लांट्स आहेत. तर हे तुम्हाला इथे वरती आत्ता जे ठेवलं आहे ते फेक प्लांट आहे. त्याच्यानंतर मी टिपॉयवरती पण एक आयकियामधून आणलेलं छोटं पॉट आहे ना तो ठेवलेला आहे. तर असं थोडंफार आपण काही ज्या टिप्स आहेत ना त्या फॉलो केला ना तर बघा म्हणजे तुम्हाला देखील असं वाटेल की हे चेंजेस देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता.
असं काही नाही आहे की लिव्हिंग रूमला जास्त काही केलेलं नाही आहे. इथे देखील मी एक लाईव्ह प्लांट ॲड केलेला आहे, म्हणजे फक्त सगळे फेक प्लांट्सच नाही आहेत. इथे एक मी टी व्ही युनिटवरती एक ठेवलेला आहे. खरं सांगायचं म्हणजे मी कोणत्याही घरामध्ये शिफ्ट झाले, म्हणजे आत्तापर्यंत दोन घरं आणि माझं जे पुण्यातलं घर आहे ते तर माझं स्वतःचं आहे, तर तिथे देखील माझा सोफा परफेक्टली मॅच होत होता आणि इथे देखील माझा सोफा कोणत्याही फर्निचरला मॅच होतो आहे असाच आहे. म्हणजे जेव्हा पण आपण सोफा वगैरे अशा ज्या गोष्टी घेतो ना तेव्हा युनिक कलर्स घ्या, पण कलर आहेत ना असे व्हायब्रंट घेऊ नका, असे डिसेंट कलर घ्या की ज्याच्यामुळे ना तो कोणत्याही एरियामध्ये सेप व्यवस्थित असा सूट होईल. तर जेव्हा पण मी असं काही वस्तू इकडे तिकडे करत असते ना तेव्हा मी स्पृहाला आहे ना ड्रॉइंग बुक देऊन आहे ना टेबलवरती बसवते, म्हणजे ती मध्ये अधे करत नाही. तर इथे ती तुम्हाला दिसत असेल टेबलवरती बसली आहे. तर माझा जो सोफा आहे जो बेज कलरमध्ये आहे आणि ही जी वॉल आहे ना ही एकदम कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आहे. तर तुम्हाला मी ओव्हरऑल लुक दाखवल्यानंतर तुम्हाला लक्षातच येईल की इतकं म्हणजे वेगळं, म्हणजे मी जसं ठरवलं होतं, जशा पद्धतीने मला वाटलं होतं त्याच्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने हे निखरून आलं होतं. तर मी लास्टला तुम्हाला पूर्ण म्हणजे पूर्ण व्ह्यू देते की जो टी व्ही रूम आहे ना तो कसा चेंज झालेला आहे.
तर आता हा स्टँड लावायचा आहे इकडे आणि हा सोफा इथे असा दिसतोय. त्या झाडाची जागा चेंज करायची आहे आणि इथे हा सोफा थोडासा इकडे घेते आणि टॉय बॅग मी आता इथेच ठेवणार आहे, कारण ही मुलगी सारखी टॉय बॅग काढते. तर आता हे अरेंज करून घेते मी पटकन.
तर घरामध्ये आहेत ना, जेव्हा आपल्या घरात लहान मुलं असतात ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की घरामध्ये काही सामान नको किंवा काही नको, कारण ते फुटू शकतं किंवा काही होऊ शकतं. तर पण आणि जर आपल्याला हौस असेल Home डेकोरेट करण्याची तर तुम्ही आहे ना माझ्यासारखे लाईव्ह प्लांट्स ॲड करू शकता. आणि हे आहेत ना म्हणजे असे प्लांट्स आहेत ना की हे लो मेंटेनन्स आहे, म्हणजे ह्यांना जास्त काही लागत नाही. तुम्ही फक्त कॉम्पोस्ट आणि माती मिक्स करून जरी हे प्लांट्स लावलेत ना तरी हे खूप छान ग्रो करतात. आणि जरी काही म्हणजे लीव्स वगैरे खराब होत असतील ना तर डायरेक्टली कटिंग करून ठेवा, म्हणजे ते लीव्स कट केलेत ना तर त्याची ग्रोथ जी आहे ना ती होते, चांगली होते. तर आता इथे बघा टी व्ही रूमच्या दोन्ही साईडला आहेत ना हे दोन प्लांट्स ठेवलेले आहेत मी. तर याच्याने देखील आहे ना इथे लुक खूप बदलून गेला आहे. तर असे काही चेंजेस आपण करू शकतो की जे लहान मुलांमध्ये म्हणजे घरात लहान मुलं असतील तरी चालतात. तर इथे आहे ना मी तुम्हाला हात दाखवते,
त्या दिवशी मी सगळी पितळेची भांडी घासलीत ना, इतके ड्राय झालेत आणि मॉइश्चरायझर लावून देखील त्याच्यात काहीच चेंज होत नाही आहे. तर त्याला आता काय करावं हा प्रश्न पडला आहे. तर तुमच्याकडे काही ट्रिक्स असतील ना तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण हात इतके ड्राय झालेत ना की काही करता येत नाही. आणि ते मिनिएचर सेट घासताना पण ना खूप साऱ्या अशा हाताला चिरा देखील पडल्यात, तर त्याच्यामुळे ना काही करावंसं वाटत नाही आहे काम पण.
हे आहे ना, हे असंच लावलं होतं आणि म्हणजे वाटलं नव्हतं याला परत काही आहे स्कोप, पण हे बघा इथे ह्याला नवीन कोंब आलाय, तुम्हाला दिसत असेल तर. तर ही जी आहे ना ही नवीन ग्रोथ आली आहे. मला इतकं मस्त वाटतंय ना बघून, म्हणजे असं वाटलं हे झाड आता मेलंय, पण हे घरात आणल्यानंतर हे खूप छान ग्रो केलंय. हे बघा. त्याच्यानंतर याची याची तुम्ही ग्रोथ बघितलीत ना, हे आता हे भरपूर मोठं झालंय. हे तर एवढं नव्हतं. हे बघा, आता ह्याची वेलच झाली आहे. हे एवढंच होतं त्या दिवशी मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केली होती, त्याच्यानंतर एवढे आलेले आहेत परत नवीन ग्रोथ. याचं देखील मी तुम्हाला दाखवलं, याच्यामध्ये खूप लावलेत पण तरीही याला देखील खूप छान अशी परत नवीन ग्रोथ झालेली आहे. खूप सुंदर दिसतंय असं एकदम गुच्छ आहे ना, ह्याला दुसरा जर पॉट लावला ना मी खूप सुंदर दिसेल हे देखील. तर ही नवीन ग्रोथ, हे देखील बघा, याचं देखील खूप मोठी अशी ग्रोथ आलेली आहे. तर हे असे सगळे असेच आलेले आहेत सगळ्याचेच, तुम्ही जर बघितलं तर हे असं खूप मोठा गुच्छ याचा देखील आणि याचा देखील झालेला आहे.
तर इथे सोफ्याच्या समोर जर टिपॉय ठेवला ना तर मग मुलांना कुठे असं खेळायला जागा मिळणार नाही, त्याच्यामुळे समोरचा एरिया मी पूर्ण मोकळा ठेवते. म्हणजे जरी इथे खाली बसता आलं ना तरी पण माझ्याकडे अजून एक कार्पेट आहे, तर ते देखील मी इथे टाकू शकते. त्यानंतर इथे हे जे टॉय बास्केट ठेवलं आहे ना, हे ॲक्च्युली लॉन्ड्री बॅग आहे, पण म्हटलं ह्याचा आहे ना आपण थोडासा काहीतरी वेगळा यूज करूया. तर इथे आहे ना म्हणजे स्पृहाचे जे काही सॉफ्ट टॉईज असतात ना त्याच्यासाठी किंवा आपल्या सोफ्यावरती कधीतरी आपल्याला मांडी घालून बसायचं असेल तर आपल्या ज्या पिलोज आहेत ना त्या आपण कुठेतरी इकडे तिकडे टाकतो आणि त्याच्यामुळे ना मेसी दिसतं, म्हणजे क्लटर्ड वाटतं घर. तर त्या सगळ्या काही गोष्टी अवॉइड करण्यासाठी आहेत ना मी बरेच बास्केट्स, तुम्हाला माहिती आहे माझ्या प्रत्येक रूममध्ये तुम्हाला एक तरी असं बास्केट मिळेल की जिथे ना जो काही घरातला क्लटर आहे ना तो अशा बास्केटमध्ये जातो. तर इथे आहे ना सॉफ्ट टॉईजसाठी किंवा तिचे काही छोटे मोठे टॉईज असतील ना त्याच्यासाठी मी हे बास्केट ठेवलं आहे आणि म्हणजे पिलोज वगैरे पण त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो. अशा पद्धतीने ते मी सोफ्याच्या शेजारी, म्हणजे इतका रिच लुक येतो ना अशा काही गोष्टींनी.
तर हे बघा, टी व्ही युनिटच्या दोन साईडला हे दोन पॉट्स ठेवले. तर हे इथे ना मी पीस लिली ठेवले. तर हे जे फूल आलं आहे ना पीस लिलीला, बरेच आत्ता फुलं आलेली आहेत आणि हे खूप असं मोठं बुश झालं याचं. तर ह्याचं हे जे फुलं आहे ना ह्याचं म्हणजे पावडर पडते. तर इथे दिसत असेल तुम्हाला, मी दाखवत होते, म्हणजे मला माहिती नव्हतं या फुलाची अशी पावडर पडते. तर मला वाटलं की याच्यावरती कोणी काय सांडलं आहे का म्हणून बघायला गेले तर फ्लॉवरचा तो कचरा होता. पण ठीक आहे, छान दिसत होतं इथे. तर चला आता हॉल कसा दिसतोय त्याचा ओव्हरऑल लुक मी तुम्हाला दाखवते. तर आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.